सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road jail road परिसरातील पवारवाडी येथे एकवीस लाखांची चोरी केलेल्या एकाला बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथून युनिट दोनच्या पथकानं पाठलाग करून सीताफीने दिनांक बावीस मार्च रोजी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार Nashik रोड जेल रोड परिसरातील भैरवनाथ मंदिर पवारवाडी येथे शिष्याच्या मुलीच्या लग्नासाठी जमवलेल्या साधू महाराजाने एकवीस लाख रुपयांची रोकड चोरी केल्याची तक्रार दिनांक दहा मार्च रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी शिष्य रामदास दोडके यांनी Nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये गुरुजी उर्फ गोपाल महाराज, मूळ नाव मेहुल संजय डोंगरे, वय वर्ष तेहतीस, राहणार बुलढाणा याच्या विरुद्ध दुपारी तीन वाजेच्या सुमारास चोरीचा गुन्हा दाखल केला होता. रामदास दोडके यांच्या घरी डोंगरे यांनी भेट दिली. यावेळी घरातून जाताना गुरुजी डोंगरे याने शिष्य रामदास दोडके यांच्या मुलीच्या लग्नासाठी जमवलेल्या एकवीस लाखांची रक्कम चोरी करून नेली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातील घरफोड्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या गुन्हे शाखेला सूचना केल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक बुलढाणा जिल्ह्यात तपासासाठी रवाना झाले. गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्यातील फरार असलेला गुरुजी उर्फ गोपाल महाराज उर्फ मेहुल संजय डोंगरे, वय वर्ष तेहतीस, राहणार दरेगाव, तालुका सिंदखेड राजा याला स्विफ्ट कारमध्ये पळून जाताना त्याचा पाठलाग करून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. तर पुढील तपासासाठी Nashik रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलं असून त्याच्याकडून एक स्विफ्ट कार, दोन सोन्याची अंगठ्या, सोन्याचे गहूमणी, सोन्याचा एक गोफ, मोबाईल फोन असा एकूण नऊ लाख तीन हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
नऊ तीन चोवीस रोजी पोलीस स्टेशन Nashik रोड येथे फिर्यादी नामे रामदास सुदाम दोडके, राहणार भैरवनाथ नगर, Nashik रोड हे पोलीस स्टेशनला आले व त्यांनी तक्रार दिली की त्यांच्या घरी गोपाळ महाराज व त्यांचा साथीदार एक आले होते व ते दूध आणण्यासाठी बाहेर गेले असता त्यांच्या घरातील नगदी रोख एकवीस लाख रुपये घेऊन गेलेले आहेत, अशी तक्रार दिल्याने पोलीस स्टेशन Nashik रोड येथे कलम तीनशे ऐंशी भादवीप्रमाणे दाखल करण्यात आला होता. सदरील गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस आयुक्त साहेब Nashik शहर व D C P crime sir Bachhav साहेब, ए सी पी कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट Crime युनिट दोनने समांतर तपास केला असता तपासामध्ये आम्ही तांत्रिक विश्लेषण यांची मदत घेऊन सदरील आरोपींचा शोध घेतला, तसेच गोपनीय माहितीसुद्धा घेतली. पण आरोपी वारंवार आम वारंवार आम्हाला चकमा देत पळत होते. शेवटी आरोपींची बातमी मिळाल्यानंतर आम्ही जिल्हा बुलढाणा येथे जाऊन सदरील आरोपी गोपाळ महाराज यास दरेगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथून स्विफ्ट कारसोबत ताब्यात घेतले व त्यास घेऊन पोलीस स्टेशन Nashik रोड येथे आणले असता त्यास त्याचे नाव गाव विचारले तर त्याने त्याचे नाव मेहुल संजय डोंगरे वय एकतीस वर्ष असे सांगून उर्फ गोपाल महाराज असे सांगितले व सदरील गुन्हा त्याने केल्याचे सांगितले. मग गेल्या मालाबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले, सदरील रकमेतून मी सोन्याचे दागिने विकत घेतलेले आहे, ते दागिने सध्या गाडीमध्ये आहेत असे म्हणून त्याने ते दागिने कारमधून पोलिसांना काढून दिलेले आहे. सदरील आरोपी हा सध्या पोलीस रिमांडमध्ये Nashik रोड पोलीस स्टेशन असून अधिक तपास चालू आहे. सदरील गुन्ह्यामध्ये आमचे युनिट Crime दोनचे ए पी आय जाधव साहेब, हवालदार काळे, ए एस I शे शेळके, नंदू नांदेडकर व आमच्या पूर्ण स्टाफने अतिशय मेहनत घेऊन सदरील आरोपींना अटक करण्यात काम केलेलं आहे. तसेच ह्यातील यातील दुसऱ्या आरोपी नामे दुसऱ्या आरोपीचे नाव विचारले असता त्याने साबळे एवढे सांगितलेले आहे. याबाबत अधिक तपास चालू आहे. सदरील आरोपीकडून आम्ही स्विफ्ट कार, पंधरा ग्राम वजनाची बदाम बदामी आकाराची सोन्याची अंगठी, पुन्हा प दुसरी सोन्याची अंगठी, पा पाच तोळ्याचे सोन्याची चेन व सोन्याचे गहूमणी एक तोळ्याचे, सोन्याचा गोप पन्नास ग्रॅमचा, एक किमती मोबाईल दहा हजार रुपयाचा असा एकूण नऊ लाख तीन हजार रुपयाचा माल सदरील आरोपीकडून जप्त करण्यात आलेला आहे व सदरील गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशन Nashik रोड हे करीत आहे. धन्यवाद.
कॅश स्वरूप.
कॅश स्वरूपात सध्या तर पैसे मिळाले नाही, आम्ही अधिक तपास करत आहोत.
ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार शंकर काळे, नंदू नांदुर्डीकर, प्रकाश भालेराव, विलास गांगुर्डे, प्रकाश महाजन, सुनील आहेर, संजय सानप, प्रकाश बोडके, सोमनाथ जाधव तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक नेहा सूर्यवंशी, पोलीस अंमलदार रुमाले आणि त्यांची टीम यांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, Nashik रोड.